नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. दहशतवाद्यांना दिल्लीमध्ये जे काही घडवायचं होतं ते त्यांना घडवता आलं नाही. मुंबईमध्ये 1993 साली जसे साखळी बॉम्बस्फोट झाले होते आणि त्याच्यानंतर 2008 साली जो दहशतवादी हल्ला झाला होता, ज्याला आपण 26/11चा दहशतवादी हल्ला म्हणून ओळखतो, तसंच काहीतरी त्यांना दिल्लीमध्ये घडवायचं होतं, परंतु सुरक्षा यंत्रणांच्या सजगतेमुळे त्यांना ते घडवता आलं नाही. आणि या संपूर्ण तपासामध्ये जम्मू काश्मीरचं दहशतवादी मॉड्यूल उद्ध्वस्त होताना दिसतंय. सुरुवातीपासून आतापर्यंत या संपूर्ण प्रकरणामध्ये जैश ए मोहम्मदचा हात आहे हे टप्प्याटप्प्यावर उघड होत चाललेलं आहे. जैशच्या पोस्टरपासून म्हणजे काश्मीरच्या श्रीनगर आणि नौगावमध्ये जैश ए मोहम्मदची जी पोस्टर लागली होती तिथून या तपासाला सुरुवात झाली. आपल्याला आठवत असेल, ऑपरेशन सिंदूरमध्ये जैशचं बहावलपूरमधलं जे मुख्यालय होतं ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं आणि Masood Azhar जो जैशचा म्होरक्या आहे त्याचं खानदान या संपूर्ण हल्ल्यामध्ये ठार झालं होतं. आणि त्याच्यानंतर Masood Azhar असं म्हणाला होता की सुभान अल्लाह मशिदीचे मिनार भारतावर असे काही कोसळतील की भारताच्या भावी पिढ्या ते लक्षात ठेवतील. Masood Azhar काहीतरी खतरनाक करणार होता, परंतु त्याच्या दुर्दैवाने त्याच्या मनातले मांडे मनातच राहिले. ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 7 मेच्या दिवशी आपण पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमध्ये जे दहशतवाद्यांचे तळ आहेत ते उद्ध्वस्त केले. याचा फटका बसला Lashkar e Toiba ला, जैश ए मोहम्मदला आणि Hizbul Mujahideen ला. पहिल्याच दिवशी बहावलपूर, मुरीदके, कोटला, बर्नाला, सियालकोट आणि मुझफ्फराबादमध्ये जे दहशतवाद्यांचे तळ होते त्यांना आपण लक्ष्य केलं. बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं मुख्यालय होतं सुभान अल्लाह मशीद आणि त्याच्या बाजूला खूप मोठी इमारत होती. ती संपूर्ण इमारत आपल्या क्षेपणास्त्राच्या माऱ्यामध्ये उद्ध्वस्त झाली आणि या हल्ल्यामध्ये मसूद अझरची बहीण आणि त्याच्या भाच्याचं कुटुंब पूर्णपणे ठार झालं. जवळजवळ 10 लोक ठार झाले होते. आणि त्याच्यानंतर Masood Azhar प्रचंड चिडला होता. भारताला त्यांनी धमकी दिली होती आणि Masood Azhar असं म्हणाला होता की सुभान अल्लाह मशिदीचे हे जे मिनार आहेत ते भारताच्या भावी पिढ्यांवर कोसळतील. त्याने धमकी दिली होती आणि त्या धमकीला प्रत्यक्षात आणण्यासाठी तो गेले काही महिने प्रयत्नसुद्धा करत होता. UPAच्या कार्यकाळामध्ये आपल्याला आठवत असेल, एखादा दहशतवादी हल्ला घडवायचे आणि त्याच्यानंतर थेट मीडियाच्या कार्यालयांमध्ये फॅक्स पाठवायचे, या हल्ल्याची जबाबदारी आम्ही घेतोय असं सांगायचे. परंतु मोदी सरकारने यांची नांगी अशी काही ठेचून काढलेली आहे की आता त्यांना अशी हिंमत होत नाही. उलट आपण हे केलंच नाही असं सांगण्यावर दहशतवाद्यांचा भर असतो. दिल्लीमध्ये जेव्हा बॉम्बस्फोट झाला त्याच्यानंतर इस्लामाबादमध्ये, पाकिस्तानमध्ये सुद्धा बॉम्बस्फोट झाला आणि पाकिस्तानने हा बॉम्बस्फोट घडवला अशी चर्चा होती. आणि हा बॉम्बस्फोट कशाला घडवला?
की जर भारतामध्ये दहशतवादी कारवाया होतात तर आमच्याकडे सुद्धा होतात, आम्ही सुद्धा दहशतवाद्यांचं लक्ष आहोत, असं सांगण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केला होता. जैशमध्ये आता तेवढी हिंमत राहिलेली नाही आहे की एखादा दहशतवादी हल्ला करायचा आणि मेल पाठवायचे आणि सांगायचं की हा हल्ला आम्ही केला. परंतु जैशने या हल्ल्याची आगाऊ सूचना दिली होती. या हल्ल्याच्या एक महिना आधी म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये जैशचे काश्मीरमध्ये जे पोस्टर लागले होते त्याच्यामध्ये या हल्ल्याची धमकी देण्यात आली होती. अर्थात ही धमकी सुरक्षा दलांवर हल्ला करण्याची होती. या पोस्टरपासून सुरक्षा दलांचा जो तपास सुरू झाला होता तो गेला हरियाणापर्यंत, हरियाणाच्या फरीदाबादपर्यंत, फरीदाबादमध्ये अल फलाह युनिव्हर्सिटीपर्यंत आणि तिथे डॉक्टर मुजम्मिल याला अटक झालेली आहे. या मुजम्मिलने चौकशी दरम्यान असं सांगितलं आहे की तो आणि डॉक्टर उमर तुर्कीमध्ये गेला होता. तुर्कीमध्ये जैश ए मोहम्मदच्या एका टॉप कमांडरशी त्याची गाठभेट झाली होती, परंतु त्या कमांडरचं नाव काय हे अजून आपण उघड केलेलं नाही आहे. म्हणजे डॉक्टर मुजम्मिलने ते सांगितलं असेल की आम्ही अमक्याला भेटलो म्हणून, पण भारताने ते अजून नाव जाहीर केलेलं नाही आहे. कदाचित ज्याच्याबरोबर भेट झाली तो जैशचा टॉप कमांडर म्हणजे जैशचा म्होरक्या Masood Azhar असण्याची दाट शक्यता आहे. मुजम्मिलने जैश ए मोहम्मदच्या टॉप कमांडर बरोबर नेमकी कोणती चर्चा केली याचा तपशील कदाचित भविष्यात उघड होऊ शकेल, परंतु ही भेट तुर्कीमध्ये म्हणजे तुर्कस्तानमध्ये का झाली हे समजून घेण्याची गरज आहे. पाकिस्तानमध्ये जर ही गाठभेट झाली असती, डॉक्टर मुजम्मिल आणि डॉक्टर उमर यांनी जर पाकिस्तानचा दौरा केला असता तर या संपूर्ण कटामध्ये पाकिस्तानचा हात आहे ही बाब उघड झाली असती आणि पाकिस्तानला हे सध्या परवडणारं नाही आहे. त्यामुळे तुर्कीमध्ये ही गाठभेट झाली. तुर्कीमध्ये गाठभेट का झाली? तुर्की हा पाकिस्तानचा कडवा समर्थक आहे आणि तुर्कीचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत तय्यिप एर्दोगान यांना सध्या मुस्लिम जगाचा म्होरक्या बनण्याचे डोहाळे लागलेले आहेत आणि ज्या ज्या देशाला अशा प्रकारचे डोहाळे लागतात पाकिस्तान त्या देशाकडे धाव घेतो आणि त्यांच्या मुस्लिम जगाचं नेतृत्व करण्याची जी महत्वाकांक्षा आहे त्या महत्वाकांक्षेला हवा देतो आणि आपल्याला जे काही करायचं आहे ते साध्य करून घेतो. देशामध्ये जेव्हा केव्हा एखादी दहशतवादी घटना घडते त्याच्यानंतर तपासाचा जो सुरक्षा दलांचा पॅटर्न असतो तो जवळजवळ सारखा असतो. सिमी असो, PFI असो किंवा जमाते इस्लामी या ज्या कट्टरवादी संघटना आहेत त्या संघटनांचे जे माजी कार्यकर्ते आहेत, म्हणजे त्या संघटनांची पूर्वी कधीतरी ज्यांचा संबंध होता त्या लोकांना सुरक्षा यंत्रणा रडारवर घेतात. त्याच्यानंतर स्लीपर सेलचे जे लोक आहेत, म्हणजे सुरक्षा यंत्रणांकडे सगळी माहिती असते की स्लीपर सेलमध्ये कधी कोणी काम केलेलं आहे, कधी कोण तुरुंगात गेलं होतं, कोणावर एखाद्या बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये चौकशी झाली होती, हा सगळा तपशील सुरक्षा यंत्रणांकडे असतो. तर ही सगळी मंडळी रडारवर येतात, त्यांच्यावर नजर ठेवली जाते किंवा त्यांना पोलीस ठाण्यामध्ये बोलून त्यांची चौकशी केली जाते. देशभरामध्ये कॉम्बिंग ऑपरेशन होतात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसं झालेलं आहे. महाराष्ट्र ATSने कोंढवा आणि मुंब्रामध्ये अशा प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे. म्हणजे आता मुळाशी जाण्याचा प्रयत्न सुरू आहे. सुरक्षा यंत्रणा पूर्णपणे या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्याच्या मूडमध्ये आहेत, ज्या सूचना त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या होत्या.
दिल्लीमध्ये स्फोट होण्याच्या आधी 27 ऑक्टोबर रोजी पुणे स्थानकावर जुबेर हंगेरकर या तरुणाला सुरक्षा यंत्रणांनी अटक केली होती. तो चेन्नईमधून पुण्यामध्ये दाखल झाला होता आणि त्याच्याकडे अल कायदाशी संबंधित काही साहित्य सापडलं होतं. हा तरुण अजूनही तुरुंगात आहे. त्याच्याशी संबंधित एका व्यक्तीवर महाराष्ट्र ATSने कौसा येथे छापेमारी केली. जेव्हा ही छापेमारी केली तेव्हा सुरक्षा यंत्रणांना सहकार्य करायचं सोडून त्याच्या पत्नीने प्रचंड मोठा हंगामा केला. ही जी व्यक्ती आहे ती इंजिनिअरिंग कॉलेजची माजी प्राध्यापक आहे. त्याच्या पत्नीने खरं तर सुरक्षा यंत्रणांना सहकार्य केलं पाहिजे होतं, कारण सुरक्षा यंत्रणा जेव्हा एखाद्या देशद्रोही कारवाईचा तपास करण्यासाठी ठिकठिकाणी जात असतात तेव्हा सर्वसामान्य नागरिकांकडून अपेक्षा अशी असते की त्यांनी त्यांना सहकार्य करावं, मदत करावी, ते जे काही विचारतात ती संपूर्ण माहिती त्यांना द्यावी. परंतु या बाईंनी आपली प्रतिष्ठा या छापेमारीमुळे उद्ध्वस्त झाली आहे अशा प्रकारचा आव आणला आणि पूर्णपणे हंगामा निर्माण केला. या सुरक्षा यंत्रणांना आम्ही कोर्टात जाऊ अशा प्रकारची धमकीसुद्धा दिली. म्हणजे जे लोक दहशतवाद्यांशी संबंध ठेवायला लाजत नाहीत, त्याच्यामध्ये त्यांना काही आपल्या प्रतिमेला कलंक लागलाय असं वाटत नाही, परंतु जेव्हा सुरक्षा यंत्रणा त्या प्रकरणाची चौकशी करायला तुमच्या घरापर्यंत येतात तेव्हा मात्र त्यांना सहकार्य करणं पूर्णपणे नाकारतात. असे जे लोक आहेत त्यांना पूर्णपणे बटणीवर आणलं पाहिजे, त्यांना ठोकून काढलं पाहिजे आणि त्यांना कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे. दहशतवादी लोकांशी संबंधित जे लोक असतात किंवा दहशतवाद्यांचे जे थेट नातेवाईक असतात, म्हणजे त्यांचे भाऊ बहीण, त्यांचे पालक, म्हणजे त्यांचे आई वडील, यांच्याबद्दल मीडियाला प्रचंड सहानुभूती असते. खरं तर ज्या घरामध्ये असे दिवटे जन्माला येतात, कुलकलंक जन्माला येतात, अशा घरांना खरं तर वाळीत टाकलं पाहिजे. परंतु मीडियाचे लोक या घरांमध्ये जातात, त्या लोकांच्या मुलाखती घेतात. म्हणजे ज्या लोकांना वाळीत टाकलं पाहिजे त्यांना लाईमलाईटमध्ये आणण्याचं काम मीडियाचे लोक करत असतात आणि त्यांच्या नावाने उसासे टाकण्याचं पण काम करत असतात. अरे रे बिचारे गरीब, अशा प्रकारे मीडियाच्या लोकांचा आव असतो. म्हणजे याच्यामध्ये जे दोन गट असतात, एकतर मीडियावाले जे दहशतवाद्यांच्या नातेवाईकांच्या घरी जातात आणि त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेतात, तर मीडियावाल्यांचा आव असा असतो की जणू कोणीतरी ऑलिम्पिकचं मेडल पटकावलेलं आहे, मीडियावाले त्याच्या घरी जात आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांना लाईमलाईटमध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्या भावना ज्या आहेत त्या जनतेच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. बरं, हे जे नातेवाईक असतात त्यांच्या प्रतिक्रिया कशा असतात, त्या सर्वसाधारणपणे सारख्या असतात. म्हणजे आपल्याला प्रचंड धक्का बसलेला आहे. पण पूर्वी तुम्ही मिस युनिव्हर्स किंवा मिस वर्ल्ड या प्रतियोगिता जर पाहत असाल तर त्याच्यामध्ये जी तरुणी विजेती असते तिला जेव्हा तो मुकुट घातला जातो त्याच्यानंतर तिच्या चेहऱ्यावर जे भाव असतात, एकतर प्रचंड धक्का बसला आहे, प्रचंड आनंद झालेला आहे, आनंदाश्रू आलेले आहेत आणि बोलता येत नाहीये. साधारण तशाच प्रकारच्या प्रतिक्रिया या लोकांच्या चेहऱ्यावर दिसत असतात. म्हणजे आपल्याला प्रचंड धक्का बसलेला आहे, आपल्याला काही माहीतच नव्हतं, आपला पोरगा बिचारा किती गरीब, किती साधाभोळा, म्हणजे त्याला हिंदी गाणी आवडतात, क्रिकेट आवडतं आणि तो दहशतवादी झाला. खरं तर जे आईबाप असतात, ज्यांचं मुलांवर लक्ष असतं, आपल्या मुलाच्या नजरेवरून ते ओळखतात की यांनी चोरी केली आहे की नाही, याच्या मनामध्ये पाप आहे की नाही, यांनी काहीतरी गैरकृत्य केलं आहे की नाही. यांचे जे दिवटे असतात ते घराच्या बाहेर पडतात आणि कट शिजवतात, हजारो हिंदूंचं रक्त सांडण्याचे कट शिजवतात, या देशाच्या विरोधात कारस्थान करण्याचे कट शिजवतात. परंतु यांचे आईबाप असं आव आणतात की अरे आम्हाला काही माहीतच नाही आहे, अरे माझ्या मुलाने केलं. म्हणजे ही सगळी नाटकं असतात. यांचे जे आईबाप असतात आणि यांची जी मुलं असतात, म्हणजे खाण आणि माती याच्यामध्ये काही फरक नसतो, लक्षात घ्या. दोघंही सारखे असतात, फक्त नाटकं चाललेली असतात. आणि ही जी नाटकं आहेत ती जनतेच्या समोर आणण्याचं काम मीडियावाले करतात, यांना सहानुभूती मिळवून देण्याचं काम मीडियावाले करतात. खरं तर यांचे आईबाप तेवढेच दोषी आहेत जेवढे हे दहशतवादी दोषी आहेत. दिल्लीमध्ये जी काही दहशतवादी घटना समोर आलेली आहे त्याच्यामागे जम्मू काश्मीरचं दहशतवादी मॉड्यूल आहे ही बाब उघड झालेली आहे. आणि त्याच्यानंतर हे संपूर्ण प्रकरण खणून काढण्यासाठी जम्मू काश्मीरमध्ये जवळजवळ 1,500 लोकांना अटक झालेली आहे. म्हणजे या दहशतवाद्यांनी नरेंद्र मोदी यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे, सगळ्या जगाला ओरडून ओरडून सांगितलेलं आहे की नरेंद्र मोदी यांनी काश्मीरमध्ये कितीही पैसा खर्च केला, काश्मीरचा कितीही विकास केला, काश्मीरी लोकांचं कितीही भलं केलं, तरी या लोकांना मात्र या देशामध्ये कारस्थानं करायची आहेत, हिंदूंचं रक्त सांडायचं आहे आणि या देशामध्ये एक युद्ध पेटवण्याचं काम करायचं आहे. आता जेव्हा जेव्हा दहशतवाद्यांना अटक होते तेव्हा या दहशतवाद्यांची जी इकोसिस्टीम असते त्या इकोसिस्टीमची एक पुढची पातळी लगेच कार्यरत होते. आता या 1,500 लोकांना अटक झाली आहे, त्यामुळे या अटकेच्या विरोधात आता लोक बोलायला सुरुवात होतील. त्याच्यामध्ये राजकीय नेते असतील, त्याच्यामध्ये सोशल मीडियावरचे ॲक्टिव्हिस्ट असतील, याच्यामध्ये पत्रकार असतील आणि हे लोक अटक झालेल्या लोकांच्याबद्दल उसासे टाकायला सुरुवात करतील, या लोकांबद्दल सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न करतील की बघा सर्वसामान्य नागरिकाला कशा प्रकारे सुरक्षा यंत्रणा त्रास देत आहेत, या देशामध्ये कशा प्रकारे दडपशाही सुरू आहे, या देशामध्ये लोकशाही कशी पायदळी तुडवली जाते, इकोसिस्टीम पूर्णपणे कामाला लागलेली आहे. जर तुम्ही सोशल मीडियावर नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल या दहशतवादाचा संबंध म्हणजे दिल्लीमध्ये जो घातपात झाला, दिल्लीमध्ये जो स्फोट झाला, त्याचा संबंध काही लोकांनी आधीच बिहार निवडणुकीशी जोडून टाकलेला आहे. म्हणजे बिहारच्या निवडणुका भाजपला जिंकायच्या होत्या म्हणून हा स्फोट घडवण्यात आला किंवा या स्फोटाकडे दुर्लक्ष करण्यात आलं. म्हणजे ज्या लोकांची हिंमत पाकिस्तानच्या विरोधात बोलायला होत नाही, ज्या लोकांची हिंमत दहशतवाद्यांच्या विरोधात बोलायला होत नाही, जे लोक मुस्लिम कट्टरतावादाच्या बोलण्याचं धाडस करू शकत नाहीत, हे लोक आता भाजपकडे बोट दाखवत आहेत आणि नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारवर चिखलफेक करण्याचा प्रयत्न करतायत. काल कॅबिनेट कमिटी ऑन सेक्युरिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं की दिल्लीमध्ये जो हल्ला झाला तो दहशतवादी हल्ला होता आणि या हल्ल्याच्या मागे जे जे लोक आहेत त्यांना क्षमा नाही आहे, म्हणजे त्यांचा कणा आम्ही मोडून काढणार याचे संकेत केंद्र सरकारने दिलेले आहेत.
दिल्लीतल्या स्फोटानंतर देशभरामध्ये जे गद्दार लपलेले आहेत त्यांना हुडकण्याची मोहीम सुरू झालेली आहे. आपले सेनाधिकारी असं वारंवार सांगतात की आपल्याला म्हणजे आपल्या देशाला 2.5 फ्रंटच्या वॉरसाठी सज्ज राहावं लागेल. त्यापैकी हाफ फ्रंटचं जे वॉर आहे ते सुरू झालेलं आहे, म्हणजे देशांतर्गत गद्दारांचा बिमोड करण्याचं जे युद्ध आहे ते सुरू झालेलं आहे आणि हे युद्ध आपल्याला अनेक पातळींवर लढावं लागणार आहे. एका बाजूला सिमी, PFI, al Qaeda, Islamic states या दहशतवादी संघटनांशी संबंधित जे लोक आहेत त्यांच्यावर तर वरवंटा चालवावाच लागणार आहे, परंतु या लोकांची तळी उचलणारे जे लोक आहेत म्हणजे त्याच्यामध्ये कपिल सिब्बल आणि प्रशांत भूषण यांच्यासारखे वकील आहेत, सोशल मीडियावर त्यांच्यासाठी आवाज उठवणारे, पाकिस्तानबद्दल प्रेम व्यक्त करणारे, या देशाच्या विरोधात जे लोक आहेत त्यांना पाठिंबा देणारे, त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण करणारे जे लोक आहेत, जे मीडिया हाऊस या दहशतवाद्यांच्या बाजूने बोलतात, जे पत्रकार या दहशतवाद्यांच्या बाजूने बोलतात, अशा सगळ्यांचा बंदोबस्त करावा लागणार आहे. या देशामध्ये एक अघोषित युद्ध सुरू झालेलं आहे आणि हे युद्ध जर चिरडून काढायचं असेल तर या देशामध्ये शिवशंकराचं तांडव सुरू होणं अत्यंत गरजेचं आहे. शिवशंकराचं तांडवच या दहशतवाद्यांना पूर्णपणे नेस्तनाबूत करू शकतं आणि सुरक्षा दलाच्या या कारवाईच्या निमित्ताने तेच तांडव या देशामध्ये सुरू झालेलं पाहण्याची या देशातील असंख्य लोकांची इच्छा आहे. हे संपूर्ण तांडव सुरू असताना नागरिकांची भूमिका काय असली पाहिजे लक्षात घ्या. प्रचंड धुरळा उडणार आहे, इतका धुरळा उडेल की समोरच्या व्यक्तीचा चेहरा तुम्हाला कदाचित ओळखता येणार नाही. या देशामध्ये असा एक राजकीय पक्ष आहे जो इशरत जहाँचा विरोध करतो, जो म्हणतो इशरत जहाँ दहशतवादी आहे. या देशामध्ये असे काही राजकीय पक्ष आहेत, असे अनेक राजकीय पक्ष आहेत जे इशरत जहाँचं समर्थन करत होते, तिला खांद्यावर घेत होते, तिला शहीद म्हणून जाहीर करत होते. या देशामध्ये नागरिकांचं दुर्दैव असं आहे की स्वार्थापोटी हे जे दोन्ही गट आहेत ते काही वेळेला एकत्र येतात. महाराष्ट्रामध्ये क्रिकेट असोसिएशनच्या ज्या निवडणुका आहेत त्या निमित्ताने या दोन्ही गटाचं प्रतिनिधित्व करणारे काही नेते एकमेकांच्या गळ्यात गळे घालताना दिसत आहेत. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की धुरळा उडणार आहे, इतका धुरळा उडेल की समोरच्याचा चेहरा कदाचित तुम्हाला स्पष्ट दिसणार नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये नागरिकांनी आपली विवेकबुद्धी शाबूत ठेवण्याची गरज आहे आणि या विवेकबुद्धीचा वापर करून या देशाच्या रक्षणासाठी जे जे काही आपल्याला करता येईल ते करण्याची गरज आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही नेहमीच भरभरून व्यक्त होता. या व्हिडिओच्या निमित्ताने तुमचे विचारसुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये येऊ दे. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.